नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो काळोख पडला आता आता साधारण पावणे आठ झाले असतील. तर बरेच दिवस पाऊस पडत होता, त्याच्यामुळे माशाला बिशाला काय असा जावचो विषयच येत नव्हतो. तर नदीमध्ये आलोय खालती मासे पकडायला झुल्याने. पाणी जाम असणार आहे, मोठ्या पाण्यात मासे पकडूच, मासे पकडणार छोटे छोटे, पण मोठ्या पाण्यात असं विषय असणार आहे.
वाट नाही म्हटलं.
तर ही सगळी मंडळी आमची, भावेश आहे, गंप्या आहे, संधू आहे. आता काय काय भेटता माहित नाही. तांबोशी मावशी भेटती की भावेश?
पाणी रे बाबू, माका वाटतं पाणी मरणार का?
पाणी मरणाचं असं तसा माका पण वाटताय.
त्या दिवशी त्या बघितलं त्या रानात पण पाणी होतं आज बघितलं डबल पाणी होतं माका वाटतं.
खोईन अजून पण अशीच आहे मित्रांनो, ही बघा. भावेश खोईन घेऊया काय? कुर्लेक लावू खोईन, ती मोठी परवाची तिथंच आहे अजून.
खया खया नेला नाही कोणी. ए मी त्याच्यात लय कुर्ले भरले असते.
नाही टाकलेली आहे ती माका वाटतं. कुर्लेलाही भरली असते, काय ना काय लावतोस तर.
मोठी कोंडच बघून धोंडी बघूनच लावायची. आकडी पण एवढी बांधूक लागली असती. नाही
चला इथेच जाऊया खालती नदीच्या तोंडात, आणि कडेकडेने तरी पकडूच पकडू, छोटे छोटे तरी. बघूया आता काय भेटतं. आता मागे आलो होतो, जवळजवळ महिना झाला असेल वाटतं ना भाई, महिना झाला असेल मित्रांनो असं मासा पकडून.
होय चालू.
पावसातच चान्स भेटतो आपल्याला फक्त, बाकी कधी कधी समुद्राकडे जातो उन्हाळ्यात, पण एवढे पण खास मासे नाहीत. इकडे पाणी आहे बघ, ह्याच्यातच मासे असते, चिंगळा बिंगळा असते ह्याच्यात मला वाटता भावेश.
आज असल्यान बरीच
हो ह्याच्यात नच असती, माकाच कल म्हणत नव्हतो आपल्या चिंगळाक जाऊया म्हणून. मळ्यात ह्याच्यात ना चिंगळा असती, हलता पाणी मासत की काय.
पाय भिजवूक लागलं हे मी पहिल्यांदा.
पाय मरो देत भिजवतो, चिखलात जातात पाय काय कळत नाहीत.
आणि चपलेट घ्या असं लगेच.
चिखल की
चिखल नाही पाण्यात कधी चिखल नाही होत.
चिखल नाही, गवत आहे ना त्याच्यामुळे चिखल नाही. मळ्यात जनावर तरी बघते मित्रांनो, कोण आलाय काय रात्री नाही. हा बाबा जनावर ह्याच्यावर आहे, ह्या ह्या झाडावर आहे. हा ताब त्या ताब ताब दिसला कांडे चोर आहे मित्रांनो.
हम्म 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 कांडे चोर
हो बघा, डोळं दिसतं, थांबा डोळं दाखवतोय, खंय दिसलो.
लपलो पानाच्या आड.
हो बघा, हो डोळं दिसता तुमका, हो कांडे चोराचा डोळो आहे, लय लांब आहे. हो बघा त्या झाडावर दिसता तो, कांडे चोर आहेत, कांडे चोर. चला नदीत जाऊया, सगळं सामान काढूया आणि भेटूया, बघूया किती मासं भेटतात तर. मित्रांनो आलेलो खालती, पण पाणी तर मरणाचाच आहे. ये ना टी शर्ट बिशर्ट काढला ना, पाणी बघूनच काढला ना माका वाटता.
मरणाचा पाणी माझ्याकडे बारका धर.
हो रेवो ना दिसत असता पण अजिबात रेवो दिसत नाही आहे. तर इकडे मित्रांनो दोन शेतकं दिसली आहेत, ही बघा मस्त चांगली साईज आहे गंप्या. पुढचा पण आहे, पुढचा गेला माती, आता काही जात नाही आहे.
नदीत आलेले
हे मस्त हे काय असली साईज आहे काय, एक नंबर साईज आहे रे शेतकांची, साधारण साधारण
पिशवी देऊन तुका ठीक आहे पिशवी.
पिशवी माझ्याकडे घेता.
मस्तच आहे.
मग आपण पकडणार कसं?
हा, पिशवी घे.
<laughs>
बॅग पण माझ्याकडे मोठा
अजून एक होता खैता गेला, घे मस्त शेतकात.
मोठा धर.
शेतका आहेत मित्रांनो. त्या दिवशी आलो होतो ना, त्या दिवशी शेतका नव्हती.
पण पिशवी नाही आपल्याकडे. इथं पायाबुडी पण आहे,
होय बघितला, पण छोटा होता.
पण आपल्याकडे पिशवी नाही यार.
दाखव. त्या दिवशी ना शेतकं नव्हती, पण आता शेतका ती बघ. आणि चांगली साईज आहे साधारण साधारण मस्त.
पण हे मेलं तिकडे
ए इकडे या, त्या कडेंना काहीतरी भेटलं असतं गंप्या. किशात किसो खया काट लागती मेले.
काय काटे
भावेश आणि संतू तिकडे पकडताय छोट्या छोट्या पाण्यात. इकडे बघूया खोल पाण्यात जरासं. खोल पाण्यात कडेला ना मोठा मासा भेटण्याचा भेटण्याचा चान्स असतो, पण पाण्याला करंट आहे ना, असं दिसणार नाही एकदम खास. बाकी काय मासो दिसत नाही, पण शेतका दिसतात. आणि शेतका पकडूची सोपी, वरती टाकलात ना कधी कधी तर रेव्यात पण घुसता मस्तपैकी, पण मध्ये मध्ये दिसतात खै नाही काही. आणि हा बघा इथं एक आहे, पण पिशवीवाला आमचं एकच आहे ना, त्याच्यामुळे लपडा आहे.
हा बया हा बया
इथे एक आहे, पण मस्त साईज आहे साधारण ना, एकदम पण छोटी नाही आहेत. हा गुंजा पकडायचा तुम्ही, शाबास, फिल्डिंग लाव, शाबास शाबास, उडी मार उडी. <laughs> बुडून बुडून खवळं दाखवलंय हो, टाकून इलो वरती असत खै जात आहे, आसपास दिसत नाही, म्हणजे झुल्यातच असत. एक थर्डवालो माणूस पाहिजे मित्रांनो दाबूक वरना, नाही तर पाण्यात ना राहूक येत नाही, मानेक दगड बांधूक लागत. राप एका हातानं तरी खय काय. हो गेलो वाटता रे गंप्या, गेलो.
गेलो
हो बघ हो बघ हो बघ हो बघ, आता तो झाडीत जायत तो बघ गेलो झाडीत ना, अजून आहे साधारण.
दाखव.
गेलो आता गेलो आता. काय लेप लेप पकड, लेप बघूया, मारून दाखव लेप आधी.
लेप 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 लेप
लेप भेटली म्हणता, मेल्या केवढी लेप, सोडून दे.
लेप धर्या हम संधू
मी बोलले मोठी आहे.
काय दाखव.
टाकलंय बघितलंच नाही तू.
हा बघ चांगला चांगला
हा बघ मस्त आहे, शेतकात दिसतात मित्रांनो, बाकी मासूच नाही. दाखव गंप्या हातात आता जरा परत.
काय लय काटे लागलं.
खाट शेतकाचं काट लागलं गंप्याच्या. बाकी काय मासा तर दिसत नाही, पण शेतका खूप आहेत. मला वाटतं शेतकाच भेटते आज ना. हे बघा, पण टेस्टी मासा असतो हा, एकदम मस्त.
संधू ये संधू.
छोटी पिल्लं भेटतात ॲक्च्युली याच्यापेक्षा बारीक, पण आज जरा मस्त साईज भेटते, एव्हरेज साईज आहे, मस्त आहे, शाबास. आणि तो पळत पण नाही एवढा मासा. हा बघ याक मस्त आहे, तो खवळा आहे.
हा बया
हा बघ याक, हा बघ नाही खर्ची आहे.
हा बया संधू इकडे ये. संधू इथं शेतका ती बघ कसली.
संधू इकडं बरीच होती ये, तुम्ही पण पकडा या.
संधू
संधू भेटतात ना.
दाखव खया
हा बघ उचल. भावेशाकडे झुला ना छोटा आहे, दाखव भावेश झुला केवढा आहे. हे बघा, ह्याला झुला बोलतात, पागरा बोलतात, हात जाळं बोलतात.
इकडे दाखव, इथं खाली दाखव होता का
तर भावेशकडे छोटा आहे, गंप्याकडे तो मोठा आहे जरा रुंद एकदम.
आता काय उगीच तरी एवढ्या लांब
इथे होता या
थांब ना होते, दाखवते, मध्ये मध्ये भेटत दिसत होते.
बोलवला.
इथे पण होता या
संदूकडे पिशवी आहे, या दोघ जण मासं पकडतात. अचानक प्लॅन ठरला बोलता बोलताच, <laughs> बोललो चला मग माशाला जाऊया. गंप्या दुकानात काहीतरी मोठा दाखवते रे मी, आता इथे जाशी तर मोठा दिसत, बुडून बुडून बघू लागत.
हो
मित्रांनो ना पाणी झालंय उंच, पायाखालचा काय मासू दिसत पण नाही.
गळ्यावर
तिकडे रेव्यावर जाऊ हवा तरी बोललो इकडे काय दिसतं का बघू.
चल.
इथं काहीतरी ह्या होता बघ गंप्या, इथं पुढं वाटता, पुढं इथं कमी आहे.
मी नाही पाणी.
बुडो का
पण शेतकऱ्यात ना छोट्या पाण्यातच आहेत.
इकडे खाली ये.
हो काय इथे हा काय कमी पाणी आला गंप्या.
हे बघ, बिन बघता शेतून पकडलंय.
आता भिजलंय ना, आता लगेच पटापट टाकू.
शाबास, मस्त. दाखव कसली साईज हा.
आता बारक्या पण टाकू नको.
एकच नंबर आहे बघा. तो संधून आमच्यासोबत पहिल्यांदाच मासा पकडू आलो खाली एवढ्या पाण्यात ना, होय ना.
आता थंडी लागत.
थंडी लागली की विषय संपलो.
धर चंदू धर.
हा कोणता पेवर येतो? रेनवी रेनवी होय, रेनवी आहे. हो मेल्या, मासं कमी पकडता आणि भिजवता जास्त, मग पळाली,
पळाली ना.
पळाली एवढी रेल्वे आता.
उडी मारलंच ना रे.
थांब, तिकडं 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 थांब.
मी वरणार आपण.
तुझी रशिली
हा गंप्या, गंप्या पकड, गंप्या सोडू नको, पकड.
गेला संधू वाटता.
गंप्या भेटली, भेटली बाबा रेनवी, रेनवी बाबा की जय हो.
भेटली
लय मित्रांनो रेनवे गेले आणि एक भेटली आई बघा. याला बोलतात रेनवी, लेडी फिश. महाग असतो हा जाम. गंप्यांना खर्ची पकडला ना काहीतरी, खर्चे तर भेट, खर्चे भेटतच नव्हते
रुपलेली आमका पण माहित नाही खर्ची आहे.
तुमका काय समजला होता?
तर गंप्या खर्ची भेटली आई बघा.
अशी तिथं खदूळ पाणी झालं म्हणून रापलं.
शबास, मस्त. संधू आहे तसा रुंद रुंद करशी तर घालवशी माका वाटता.
संधू काय पण झाला तरी माझी बॉडी भिजू नको, बाकी काय पण भिजव.
हा बाकी काय पण भिजव. बाबा माझ्या आज हा खर्ची दाखवला ना मोठी संधून.
बघ एवढं बघ, तिथं मारून धर संधू.
टोळ पकडला ना बघ एवढं खया.
गंप्या तिथं आरामात घे, पुन्हा टाक आधी तोंडाकडनं पहिला, आधी टेकव
हा गंप्या मोठी खर्ची हा, उडोक देऊ नको, हवेत टाकता गंप्या. हा आता दाबून धर, दाबून मानगुट
दाब पहिला मानगुट धर,
थांब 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 थांब
धर.
पहिला तोंड धर.
थांब पाय ठेवूया, दोन्ही साईडचे पाय ठेवूया.
थांब नको, पहिला तोंड धर आधी.
आधी राणीच्या आधी पाय ठेव.
हलवला
गेली ती गपकन उडावली
इज्जतच घालवला.
तुला सांगितलं ना, झुला हलवला, मला बारका झुला
म्हणून पाय ठेव.
खर्ची आहे खर्ची.
कधी पहिली खाली
तू डँग टाकू गेलं उलटा ते का वंड वंडाळू.
ना
दुसरी रेनवी भेटली ही बघा, मारच
मारले
लेडी फिश हा बघा.
लवकर झुला मोठे मोठे ह्या झुल्यात राहणार ना.
कोण खर्ची बघ कसली आहे गंप्या, लवकर देऊन टाक. मोठी खर्ची, घाडबाड करू नको, मोठी खर्ची आहे, लांबूनच दाखवतय.
तो ताब्यात आधी
नाही चांगला आहे रे शेतूक, मोठा मजबूत खर्ची आहे मित्रांनो,
टाकलं असतं ह्या,
दोन्ही पण टाक.
पकडल्यावर दाखवतय.
पुन्हा टाक.
हा दाबून टाक जाग्यावर गंप्या, दाब, शाबास.
नाही तर हा बघ ठरले ना वरती पळतात.
हम्म खर्ची भेटली मित्रांनो, कसली बघा साईज बघा, जो मजबूतच आहे.
ह्याच्यात राईत काय? ह्याच्यात राईत काय?
राहत राहत
मग
राईत
ह्याच्यात दहा किलो राहतात नेमकं.
तू ना पिशवी अशी सरळ धर फक्त.
मानगुट जरा कोचून टाक, हा जास्त उघडू नको, नाही तर
हा आता उघडू नको.
हा
फ्रॉक काढून फुटू होय.
आणि तसं दाखवा मोठं मोठं.
मस्त खर्ची भेटली मित्रांनो, मजबूत.
आता शेतका भेटत.
हा इकडे शेतका भेटते आता मित्रांनो, रेवू आलो ना जरा, आता का भेटतील का त्याची शेतका चांगली खै खै. हा बा बाबा गुंजा, हा बघ हा बघ. हा आता भेटला गुंजा, आता ते का पकड गंप्या, सोडू नको.
संधू शितका गेली.
शेतका गेली,
अरे लय होती तिथं, गँगच होती, पळाली लगेच सगळीकडे फसारली.
पहिलाच गुंजा भेटला मित्रांनो. हा बघा
धर.
पोचून टाक.
जर इकडे इकडे
हा बघ, हा बघ केवढा शेतकू, हा बघ कसा या झालाय.
धर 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 बॅटरी.
झुल्यान पकड, हा झुल्यान पकड. हा बघ असा शेतूक मित्रांनो रेव्यात भरतात. का वाटता मी रेव्यात गेलोय, भारना दिसता, लपडा झाला त्याचा.
कसला बाप हम्म
इकडनं आता रेव्यावरच चल.
दाखव दाखव.
बिग साईज असे शेतक.
हा बघा कसला मस्तपैकी असले साईज.
अशीच होती मोठी.
रेव्यात भरला आता लगेच. त्याका वाटला मी रेव्यात गेलोय आतमध्ये, बाहेर ना दिसत होता.
पण ते का माहिती नाही, कलर माहिती नाही माझं चांदेरी आयो.
असो आजूबाजू तिकड
हा बघा गुंजा भेटलाय मस्त की दुसरावाला. शबास, भरला पाण्यात. शेतका दोन पकडला गंप्यान, भविष्याने एक पकडला, तीन पकडला गंप्यान.
तीन होत. हे पडला एकदा दाखव इथे.
मग
आता गेला.
ता ता बघ बघ गंप्याचा काकता. हा गंप्या खाली अरबी समुद्रापर्यंत जा, पण घेऊनच ये.
पिशवी उघड.
खय टाकशील खय
हो उघडता बघ केवढूचा.
हा शेत
मग
बाकीची गेली खय तोपर्यंत.
झालं पण
दाखव
हा हाय गंप्या, हा रेनवी आहे, पकडत ते का भेटली.
उघड
गुड, रेनवी भेटली अजून एक मित्रांनो मस्तपैकी. शाबास.
दाखव इकडं.
ही बघा रेनवी, रेनवी
एका सांगतोय आता आपल्या बॅटरी मधल्या एका सांगू का दाखव म्हणून.
दाखव ना तुला टेन्शन घेऊन. हा बघ शिव मस्त आहे बघ.
इथं पण काकला.
आता घेऊया. हा बघ खर्ची गंप्या
हा बघ खर्ची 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 गंप्या चांगली साईज आहे. लगेच टाक वरणा टाक पहिली, म्हणजे पडणार नाही वरती.
पळवच्या तयारीत ती.
दाब लगेच.
भाई शेतू धरी येतो आधी. हा गादबाड गादबाड केला ना गंप्या, पण नाही जाणार आता. धरला ना शाबास.
हम्म दाखव आता खयता तू.
शेतूक दाखवते थांब.
हा बघ हा बघ हा बघ
हा बघ इथंच आहे अजून पण. उचलून टाक शेतकाक लगेच. खर्ची दाखव गंप्या.
आता इथंच मासे भेटत.
ॲ मोठी खर्ची भेटली शाबास.
मी त्या साईडने जाते. हा
हम्म तर इकडे बघताय पहिलीच तांबोशी भेटली मस्तपैकी.
आणि लवकर तिकडे खर्चे तुडल त्याचा काय, ह्याच्यापेक्षा मोठे लांबडे असतात खर्चे असले असले.
नाही
अरे पण तांबोसा व्हॅल्यू काय तांबोशाची खुल्या. सरळ टाक.
घरात काट लागत गेलं मार.
आता वरती ना मळी वगैरे कदाचित भेटले तर आता शेतकं वगैरे जास्त भेटणार नाही, किंवा खवळा, पण खवळे आपण आज सोडून देतोय, खवळे पकडत नाही. पाय मित्रांनो ना दुखोक लागले हे बघा वडून वडून. मी <laughs> केवढो असता तो.
संदूक दाखव आधी मळी नदीतलो.
मजबूत मळी भेटलो मित्रांनो, पहिलोच मळी भेटलो तराट पण.
असले असले साईज भेटल्याशिवाय.
ही बघा कसली साईज, सोफासारखी साईज तराट मळी भेटलो.
पण तू बघत ना डोळ्यावर दाखवू.
उभं उभं काय ते उभं.
हो बघ खवळो, पकड पकड दे का गेलो झा, पकड तू,
थांब थांब धरतोय धरतो ना. चलो वाईट नाही.
जाऊ दे भावेश.
उचल उचल उचल. हा आता मी
हाय वाटता धरला ना खवळो. मगा पण सोड, मगा पण सोडीत होतो पण मोठो खवळो होतो, त्याच्यामुळे गंप्या म्हणतात आता पिशवीत टाकतो मजबूत.
हा टाका जातो पिशवीत.
हो बघ लय मोठं
हो बघा शाबास टाकून द्यात. तिकडे ना कोकरवर टाकला ना झुला गंप्यान.
हॅलो जरा
कोकर कोकर दिसलो होतो एक वरती आलेलो. हायला भारी रे, पहिल्यांदा जो कोकर पकडलेलो झुल्यान
हम घोड्या
गोड्या नदीत.
गोड्या नदीत.
नदी कोकेरी
<laughs> गोड्या नदीत पकडलेलो कोकर. हो बघा मस्त टाक.
काय होता. मी जाते तिकडे तुम्ही
मळी वगैरे ना अशाच होतच असतात, पण पाण्याचं स्पीड बघाल ना बाबा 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 भंकस आहे. आपण म हो बा मळी भावेश पायाखाली.
आटला बाबा
हो काय
हा मेला
ए गंप्या मळी धरत तू, गंप्याक धर जरा भावेश.
गमत्या धरू कशा पाणी बुडवता ना या.
नाही भावत रे तो चांगलो आपण एकदम पण बारको नाही हा.
गाणगी मी मावले
खंय गेलो तो समाधान आहे.
तुला नाही उभा राहील.
बारको होतो ना. हो हो हो
हो बघ कसलो मस्त आहे, एक नंबर आहे.
हा, हो बाहेर. तो बघ केवढा नव्या.
तो एक गेलो तोच समाजलो ना, असा झाला असता आपण पण भेटलो नशीब तेवढ्यात.
तो गेलो पुढे. थांब थांब नाही, थांब जरा पुढे बघू.
नाही नाही तसो एवढं गोडे खाऊन जायचं होतं हाताचे.
अजून एक मळी आहे, शाबास.
होय
तो बघ.
तो बाई एक हा दोन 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 मळी आता मित्रांनो, मळी पकडूया आता.
तो बाई लांबडो आहे, होय तो लांबडो आहे तो.
खालचा सगळा पकडून झाला, मळी पकडूया. हो एक घे, हो एक घे,
होय तो कंप्या मोठो तुझ्या झुल्यात घे काय तो परत म्हणजे राहणार नाही माझ्या झुल्यात.
एका घे. वाळातलं माश्यावर आलेलो आता हळूहळू आम्ही. तो बाई एक
होय होय थांब थांब, तर लयच आहे दिली हे दोन्हीच्या वाळीचं.
हम्म चुकलेलं चढणीक भेटलं नाही ना तय भावे.
तरच आपण बॅटरी मारलेलो.
इथे एक भेटला मोठा मस्त, आणि साईज ना मस्त असते मळ्यांची इकडे खाली खर्ची दिसली आहे.
तुझी बघ खर्ची केवढी आहे.
काय
मित्रांनो ना जरा आता मोबाईल टाकतोय पिशवीत, कारण हेने वेगळाच प्लॅन केला नाही. इकडनं कडेन जाऊया म्हणता, उंच उंच पाणी आण.
उंच नाही ह्या बघ पाणी बघ बघ ह्याच्या बघ हे हो सगळं हे बघ मग
हम्म ह्या कडेन
तिथं चांगला आडवा जाऊ बाहेर.
चला मग चला. तर मित्रांनो वरती आलो इकडे, त्या कडेने ह्याने दाखवलं पण आलोच नाही वरती. माका माहिती ना ह्या ना हे माझं ऐकत नाही ना, त्याच्यामुळे असा लपडा होता.
दाखव गिरं.
अब अब काय खवळवा धरून तरी दाखव, सोडूया मळी दाखव.
काडी बिडी लपली असती तर
गेलो गंप्या.
पुढं पुढे गेलो.
हे ना दगड परतला नाही ना, त्या दगडाखाली काय हाय बघून येते खजिनो.
पडी ना रे हातात धर. हो बघ
मळी आहे बघितलं, घे मग घे, फुकट गेलो तू मळीत घे.
मग फुकट गेलो असतो आता ह्यो.
हवळा मोठा होता.
बेन्याक झेल बेन्याक चल.
तर साधारण बरेच मासे पकडले, पाणी असून पण जास्त ना शितका जास्त भेटलेत वाटतं.
हे ना कशी पण
ते नंतर तुम्हाला दाखवतो. जरा आंघोळ करूया आणि कल्टी मारूया. हे इकडे ना हे कसं माहिती आहे मित्रांनो, खाडीच्या तोंडात ना अख्ख्या व्हाळभर यायचा वरती. तर मित्रांनो ना आंघोळ करायची आहे मला पण, थोड्याशा उड्या मारतो दोन चार आणि कल्टी मारूया. जाताना रस्त्यात थांबूया पुलावरती आणि मासे दाखवतो किती सापडले ते. शेतका बितका मरणाचे पकडलेलं वाटतं, गेल्यावर दाखवतो नंतर. याकच पान आणलेलो, हा बघा केवढा मोठा गंप्या साईज दाखव पाण्याची. हा बघा केवढा पान आहे, ह्याला कुटणीचा पान बोलतात आमच्याकडे. हे ना मासे वाटा भेटायला आम्ही वापरतो पावसाळ्यात, रस्त्याच्या कडेला भेटतात. हा बघा साईज बघा काय पानाची आहे. <laughs> तर मासे बघूया किती पकडले, हातभर लांबा होय.
एक हात भरला.
बघूया काय काय तांबवशी शेतका बितका काय काय पकडलं आता.
फडफडत जायचा खाली कोण ना कोण.
पडपडत जायचा जिवंत असेल तर. हा बरंच पकडलेलो रे.
रेवो कोणी टाकला?
आणि चांगलं
रेवो काय माहिती रेवो बेवो कोणी टाकला. शेतकातच सगळी बहुतेक.
सगळं चकचकीत मासा चांदीचो.
हे बघा एकच नंबर मासे आहेत, मस्त आहेत. खर्ची संधू बिग साईज खर्ची बघा केवढी आहे.
बिग साईज आहे.
तर इकडे बघताय वेगवेगळ्या व्हरायटीचे मासे भेटले आहेत. खर्चे भेटलेत, एक तांबवसा आहे, एक खवळो, खवळे सगळे सोडले, एकच घेऊन आलो भावेश.
गुंजे आहेत दोन तीन, शेतकं तर भरपूर आहेत, सगळी ना शेतकच आहेत. पण साईज बघता ही बघा, ही साईज आहे साधारण, ही बघा ही एव्हरेज साईज आहे सर्वांची, पण मस्त आहे. आणि रेनव्या पण भेटल्यात दोन चार रेनवी. तर ही झुल्याने पकडायचा डेंजर काम असतं, ही ना लगेच रेव्यात घुसता आणि बाहेर पडता. चार रे रेनव्या भेटल्या, हे बघा चार रेनव्या. आणि टेस्टी मासा येतो हा रेनवी, महाग पण येतो. लेडी फिश.
कोकेरिया.
एक कोकर भेटला द्या बघा आत्ता, नाही तर खाडीत कोकर पावसाळ्यात जास्त नसते, क्वचित असतो. कोकर आला वरती, खा खाडीत नाही व्हाळातच भेटलो म्हणूक लागत.
खाडे कसली खाडे कसली माती.
होय भावे, व्हाळात भेटलो म्हणूक लागत मित्रांनो, वरती भेटलो लय. व्हाळात पकडला कोकर, काळ बोंडा भेटला याक नाय म्हणूक याक पकडला ना गंप्यान बारीक.
आणि
बघ मळी पण हत साधारण साधारण मध्ये भेटलेले, मस्त भेटले. रेवो मरणा तुझा पण कुणी टाकला नाही एवढं रेवो काय माहित नाही. बरेच मासे भेटले बघा मस्त एक. तर बरेच दिवस ना माशाला जायला भेटलं नव्हतं, पाऊस खूप होता.
जरा रेव करू नको त्यांका, रेव करू नको
अजून पण पाणी बघितलं किती आहे नदीला, जाम पाणी आहे. त्याच्यातून ना चालून चालून पाय ना पाय गुडघ्यात दुखायला लागतात मरणाचे, रात्रभर कधी कधी झोप पण येत नाही,
अरे पण मजा तर आपल्या वाडात पण नको.
जाम बेकार पायवडीचं लोक लागतात. पण मासे मस्त भेटल्या, शेतकं खूप होती आज. अजून तिकडे जर खालून परत वरती फेरी मारतो ना अजून शेतकं पकडली असती, मजा आली पण बऱ्याच दिवसानंतर. तर आता कल्टी मारूया पटापट, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, धन्यवाद.